अल्कोहोल बनवण्याची जी प्रोसेस आहे ती माणसाला खूप आधीच्या काळापासून माहीत आहे आणि ती प्रोसेस अत्यंत सोपी आणि सरळ आहे की ज्यामध्ये सुरुवातीला आम्ही कार्बोहायड्रेट घेत असतो. आता कार्बोहायड्रेट काय, तर गहू, ज्वारी, मका असा कुठलाही जर पदार्थ आपण घेतला तर त्याच्यामध्ये जो प्रमुख पदार्थ असतो तो असतो कार्बोहायड्रेट. आणि या कार्बोहायड्रेटमध्ये ॲड केलं जातं वॉटर, पाणी. आणि कार्बोहायड्रेट आणि वॉटरचं रूपांतरण अल्कोहोलमध्ये करणारा एक मायक्रो ऑर्गॅनिझम जो आहे तो असतो ईस्ट. ईस्ट जो आहे तो या कार्बोहायड्रेटचं ब्रेकडाऊन करून अल्कोहोलमध्ये रूपांतरण करत असतो. या ईस्टची वाढ याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आणि वॉटरमध्ये करण्यासाठी तिथे प्युअरली अनएरोबिक कंडिशन जी आहे ती आपल्याला मेंटेन करायची असते. म्हणजे बिलकुलच तिथे ऑक्सिजनचा सप्लाय होऊ द्यायचा नसतो. आणि त्यासाठी खूप आधीपासून जे अल्कोहोल प्रिपेअर केलं जात असतं गावाकडे, त्याच्यामध्ये होतं असं का एक पीप जो आहे, डब्बा जो आहे तो घेतला जाते आणि त्या डब्यामध्ये सुरुवातीला ज्वारी किंवा बाजरी किंवा गहू असतील ते टाकलं जाते as a source of carbohydrate. दुसरा पदार्थ त्याच्यामध्ये मिक्स केला जात असतो तो म्हणजे वॉटर. आणि तिसरा महत्त्वाचा पदार्थ जो आहे तो काय केला जातो, टाकला जात असतो ईस्ट. आणि ही जी प्रोसेस जी आहे याला फर्मंटेशन किंवा मराठीमध्ये त्याला आपण आंबवण्याची प्रोसेस असं आपण म्हणू शकतो. ही प्रक्रिया इथे झाली पाहिजे, याच्यासाठी ऑक्सिजन इथे लागला नाही पाहिजे, याच्यासाठी या पिपाला जमिनीच्या खाली गाडून ठेवलं जाते की जेणेकरून त्याला ऑक्सिजन लागणार नाही. आणि काही दिवसानंतर ईस्ट जी आहे ती अल्कोहोल तयार करून ठेवते. आणि then हा पीप काही दिवसानंतर काढल्यानंतर याच्यातलं अल्कोहोल जे आहे ते सेपरेट केलं जाते आणि मग त्याचा यूज केला जातो. तर अशी सिंपल प्रोसेस जी आहे ती खूप दिवसापासून गावाकडे अल्कोहोल बनवण्यासाठी केली जाते.